ते मा आपल्या मोहोळ तालुक्यातलं बार काउन्सिल म्हणजे मोहोळ तालुक्यामध्ये असलेल्या शंभर टक्के वकिलांनी अनगर येथे होणाऱ्या तहसील कार्यालयाला विरोध केलेला आहे. तो नुसता विरोध ठरावापुरता मर्यादित नाही, तर तो सक्रिय विरोध आहे. शंभर टक्के वकिलांनी एकत्रित येऊन हायकोर्टामध्ये रीट याचिका दाखल करण्याची तयारी केलेली आहे. त्यामुळं यातूनही लक्षात घेतलं पाहिजे की जे वकील तहसील कार्यालयामध्ये पक्षकाराची केस चालवणार आहेत त्या शंभर टक्के वकिलांचा अनगर तहसील कार्यालयाला विरोध आहे. त्यामुळं त्या पक्षकारांच्या तहसीलदार पुढच्या केसेस चालवणार कोण हा देखील एक प्रश्न आहे. याच्याबरोबर अजून एक गोष्ट सांगायची त्या ठिकाणी आपल्याला राहून गेली. या आंदोलनाचा भाग म्हणून मोहोळमध्ये असलेले अनगरमधील जे दुकानदार आहेत, अनगरमधील जे व्यापारी आहेत, तर त्यांना देखील आमच्या बचाव संघर्ष समितीच्या वतीनं या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करणार आहोत. आणि विशेष करून अनगरमधल्या दुकानदारांनी यामध्ये उद्या बंद पुकारला त्यांच्यापुरता तर त्यांची दुकानं बंद करणे किंवा अनगरमध्ये असलेल्या, अनगरमध्ये नाही, अनगरमधील मोहोळमध्ये असलेल्या ज्याची ज्याची दुकानं आहेत मोहोळ तालुक्यातल्या सर्व जनतेला असं बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आवाहन करण्यात करायचं ठरलेलं आहे. किंवा आत्ता या माध्यमातून आपल्याला आवाहन करतोय की संपूर्ण मोहोळ तालुक्यातले जे जे नागरिक मोहोळमध्ये वेगवेगळ्या खरेदी करता येतात त्यांनी अनगरमधला जो कोणी दुकानदार इथं मोहोळमध्ये असेल त्या दुकानातून कुठलीही वस्तू खरेदी करायची नाही. जर अनगरमधला चप्पल विकणारा जर व्यापारी असेल, साडी कपडे विकणारा व्यापारी असेल किंवा गॅरेज चालवणारा व्यापारी असेल तर त्या गॅरेज चालवणाऱ्या अनगरच्या त्या दुकानदाराकडं कुठलाही मोहोळ तालुक्यातला नागरिक त्याच्याकडं जाणार नाही, त्याचबरोबर कुठली खरेदी करायला जाणार नाही. अशा पद्धतीचं आवाहन मोहोळ तालुक्यातल्या जनतेला या संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही करायचं ठरवलेलं आहे आणि ते आता आवाहन तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत आम्ही पोहोचवतोय.